नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण मस्त थंडगार असं ताक बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. ताक बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी दही घेतलेला आहे. आता हे दही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर 1 चमचा आपल्याला मिरपूड घालायची आहे आणि 1 चमचा साखर सुद्धा घालून घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला 1 मिनिट फिरवून घ्यायचं आहे. तर मस्त ताक बनवून इथे तयार आहे. तर तयार आहे इथे मस्त असं थंडगार ताक. याला तुम्ही दुपारच्या जेवणानंतर एन्जॉय करा. याला उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खूप जास्त पिलं जातं. तर नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.